भक्तीचा गंध दरवळे गुढ्या तोरणे घरोघरी घरोघरी, प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी.
तर नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज तारीख आहे 22 जानेवारी, अर्थातच प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा दिवस. तर तुम्हा सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, कालच पंचक्रोशीतून बाईक रॅली देखील काढण्यात आली होती आणि त्याचा व्हिडिओ देखील आपण अपलोड केलेला आहे. आणि आता मी चाललो मित्रांनो आमच्या मालगुंड गावच्या राम मंदिरात. तर चला मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं आपण दर्शन घेऊया आणि तिथला कार्यक्रम कसा सुरू आहे हे देखील बघूया. चला तर मंडळी, हे आहे आमच्या मालगुंड गावातलं श्री राम मंदिर. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि इथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर चला आता प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्रीराम जय राम जय जय राम नमः स्वाहा.
श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय राम नमः स्वाहा. श्री राम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय
श्री राम जय राम जय जय राम स्वाहा. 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 श्री राम जय राम जय जय राम स्वाहा.
राघव राम राघव सीताराम राम राम पतित पावन सीताराम.
माता मुकुटी गळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, जय जय रघुवीर रघुपती.
समर्थ. राघव राजा राम पतित पावन सीताराम.
गुलाल उधळीत नगर रंगले, गुलाल उधळून नगर रंगले, भक्तजनांचे थवे नाचले, भक्तगणांचे थवे नाचले. राम भक्तीचा गंध दरवळे राम भक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी घरोघरी, प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी.
मंडळी, आज 22 जानेवारी प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा हा अयोध्येला पार पडतोय आणि याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये विविध गावांमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन सगळीकडे करण्यात आलेलं आहे. आणि तसंच आयोजन आमच्या मालगुंड गावच्या राम मंदिरात देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच त्या राम मंदिरामध्ये कार्यक्रमांना सुरुवात झाली. तर होम हवन वगैरे होतं, तर आपल्याला देखील त्या ठिकाणी त्या यज्ञामध्ये आपल्याला देखील आहुती देण्याची संधी भेटली. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा कार्यक्रम आमच्या मालगुंडच्या राम मंदिरात पार पडलेला आहे. तर मित्रांनो, तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यानंतर आरती वगैरे झाली आणि मग प्रसाद वगैरे घेऊन आता घरी आलो आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ आवडला तर छानपैकी कमेंट करा. जय श्रीराम. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूया. नमस्कार.